नाव सांगा आपलं.
सुनील संग्राम तोडकर.
Mobile number?
9623361582.
किती वर्ष झालं व्यापार करताय?
मला 20 वर्ष झालं.
आणि किती जनावर वगैरे कसे करता तुम्ही खरेदी विक्री, कुठनं करताय?
खरेदी गुजरातची करतो, परत खाली कर्नाटकमधून आणतो. काळे कपिला गाई असतात आपल्याकडं सगळ्या गावरांमध्ये, साहिवाल, गीर, राठी, डांगी, खिलार.
मग तुम्ही महिन्यातनं किती असं म्हणजे रोजचं काम चालू असतं का?
रोजचं रोजचं रोजचं
रोजचं किती किती लोक असतात जसं?
रोजचं रोजचं आपल्या एक महिन्याला एक 40 एक गाई विकतात महिन्याला.
हा, उलाढाल किती पर्यंत होते?
उलाढाल तर तसं काय नसतं, कोणत्या गाईत भेटतात 2 रुपये, कोणत्या गाईत भेटत नाही, तसं काय नसतं ते. आपल्याला पहिल्यापासून आवड आहे त्याच्यात, म्हणून आपण ते करतो.
हा, फायदा आणि नुकसान दोन्ही होतं ना व्यवसायात?
दोन्ही होत, दोन्ही होत, दोन्ही होतं, दोन्ही होत.
नुकसान काय होतं तुमचं?
नुकसान काय आपलं, कधी आणली कधी तोट्यावर विकते, बाजाराची रेंज नाही, दुधाला मार्केट नाही सध्या, दुधाला रेट नसल्यामुळं बाजार पडलेत गायांचे बरेच, बाजार बरेच रेट कमी झालेत ना.
हा हा.
दुधाला रेटच काय आता 24 रुपये, 23 रुपये, 26 रुपये रेट आहे. मग गाई घ्यायला लोक नको म्हणतात, त्याच्यामुळे कधी बाजार कधी चढ होतो, कधी कमी होतो, कधी जास्त होतो, असं आहे सर.
दुधाला किंमत कशामुळे येत वाटतं तुम्हाला?
काय आता दुधाला किंमत आता ह्याच का ते गव्हर्नमेंटला माहीत, आपल्याला काय कळतं त्याच्यातलं. <laughs>
ह्याच्यासाठी तुम्हाला काय वाटतंय का, म्हणजे अडचणी काय काय येतात जनावर ह्याच्यासाठी व्यवसायात?
नाही नाही अडचणी काही नाही. आपण गावरान गायांचं करतो आणि दुधाच्या गायाचंच करतो आपण, बाकी नाही काही. काळ्या कपिला गाई माझ्याकडे जास्त असतात, प्युअर ब्लॅकमध्ये गाई असतात गावरानमध्ये, खिलारमध्ये, देवणीमध्ये, लाल कंधारमध्ये, ब्लॅकमध्ये काळी कपिला गाय असते माझ्याकडे.
आता तुम्ही इकडनं एवढं उलाढाल करताय आणि अडचणी आमचं काय आहे, धेनू जे चॅनल आहे हे आम्ही जे बाजारामधले आपले पशुपालक आहेत, व्यापारी आहेत, यांच्या अडचणी समजून घेण्याचा आमचा उद्देश आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां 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 हां. नाही, अडचणी आपल्या तशा बाकीच्या काही अडचणी नाहीत, काय नाही.
हा, किंवा मग काय फायदे आहेत ते पण समजून घेणे.
नाही, फायदा होता आता तसं तर फायदा 2 रुपये झाल्याशिवाय तसं तर आपलं पगार पाणी सुटतो, 5-25 हजार महिन्याला भेटतात, अशा हिशोबानं होतं. हां.
चालेल, मग आता कुठनं आणले होते तुम्ही?
मिशल पिंपळगावून.
तिकडनं किती लांब आहे इथनं ते?
इथून 15 किलोमीटर.
किती आता मग गाई किती आणल्या होत्या तुम्ही?
5 आणल्या होत्या.
5. त्याच्यापैकी किती?
पाचही विकल्या, एक दुसरी घेतली नवीन.
हा, म्हणजे विकली विक्री पण दोन्ही चालू.
हां, खरेदी विक्री. हां, खरेदी विक्री.
चालेल चालेल, मग धन्यवाद.
ठीक, thank you.